Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
वृद्धाने मारली नदीत उडी. शहापुरातील भारंगी नदीवरील घटना घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. मिळालेल्या माहितीनुसार आज दुपारच्या सुमारास एका वयोवृद्ध व्यक्तीने भारंगी नदीत उडी मारली असून त्याचा शोध जीवरक्षक टीमच्या सदस्यांकडून सुरू करण्यात आला आहे. या वृद्धाने भारंगी नदीत उडी मारण्या अगोदर वृद्ध व्यक्तीच्या हालचाली सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाल्या आहेत. शहापूर तालुक्यातील गुजराती बागे जवळून जाणारी भारंगी नदीत साडेतीनच्या सुमारास एका वयोवृद्ध व्यक्तीने नदीत उडी घेतली आहे. सदर व्यक्तीचे नाव दत्तात्रय आंबो रोकडे असे असून कळंबे येथील रहिवासी असल्याचे समोर आले आहे. सदर व्यक्तीचा शोध जीवरक्षक टीमच्या सदस्याकडून केला जात आहे. नदीची पाण्याची पातळी मोठ्या प्रमाणात वाढल्याने शोध कार्याला अडथळा येत आहे. Breaking news Marathi, Shahapur.